कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाज संघटना या संघटनेच्या वतीनं आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. यानंतर जर प्रश्न सुटला नाही तर आम्ही अनेक दिवस उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाने आम्ही ग्रामपंचायत पातळीवर ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन 451 गट नंबर बेलोंडी येथील पारधी समाजाच्या लोकांमध्ये समाज मंदिर आणि सांस्कृतिक भवन तयार करावं अशी मागणी होती. त्या मागणीसाठी राजूर प्रकल्प कार्यालय राजूर या अधिकाऱ्याच्या नावाने ठराव देण्यात आला होता. तसा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा पडून आहे. तर आमची मागणी अशी आहे की त्या प्रस्तावाला चालना देण्यात यावी आणि पारधी समाजामध्ये जे बालविवाह, बालमजूर, बालकामगार व मुलं शिक्षणापासून वंचित आहेत त्यांना एक याच्यावर आणण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक सांस्कृतिक भवन, एक त्यांच्यासाठी 451मध्ये एक स्वतःचं स्टेज निर्माण व्हावं या उद्देशाने आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. शासनाची जमीन काही पारधी समाजाला नको आहे किंवा कोणाला नको, परंतु ही जमीन शासनाचीच फक्त आदिवासी कार्यालयाकडे वर्ग होणार आहे. ती वर्ग करून आदिवासीच प्रकल्प कार्यालय त्याला पैसा देणार आहे आणि सांस्कृतिक याच्या ठिकाणी बांधलं जाणार आहे. ती इमारत उभी करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. याला न्याय मिळवण्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन करत आहोत. यानंतर जर हे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर आदिवासी पारधी समाज संघटना ही आज फक्त नगर जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातील मोठ्या याच्यावर मंत्रालयामध्ये जाऊन याचं मोठं आंदोलन करण्यात येईल. त्याच पद्धतीने गायरान जमिनीसुद्धा सगळ्याच लोकांनी आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांनी अतिक्रमण केलेली जमीन ही त्यांच्या नावे करावी. वन जमीन आहे तीसुद्धा वेगवेगळ्या दलित आदिवासी भटकीमुक्तांना ती देण्यात यावी आणि ते नावावर करावी. वन हक्क कायद्यासाठी वन हक्क समिती गावामध्ये तयार करावी व वन हक्क कायद्यानुसार सर्व दलित आदिवासी भटकीमुक्तांना ज्यांच्या हातामध्ये कब्जामध्ये जमीन आहे त्यांना ताबडतोब देण्यात यावी अशी संघटनेच्या वतीने शासनाला विनंती करण्यात आहोत आणि यानंतर आम्ही मोठं आंदोलन करण्यात येईल.
आज आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक बोंबाबोंब आंदोलन सुरू केलेलं आहे. जर आज मागण्या मान्य न झाल्यास उद्यापासून आम्ही सर्व आदिवासी पारधी समाज अमरण उपोषण करणार आहोत. त्यामध्ये खालीलप्रमाणे मागण्या आहेत. बेलोंडी येथील ग्रामपंचायत बेलोंडी स्टेशनसाठी दिलेला प्रस्ताव हा तात्काळ रद्द करण्यात यावा. तहसील कार्यालय येथे केलेल्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली नाही. त्या अधिकारी तहसीलदार मॅडम आणि BDO madam यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व सर्व आदिवासी पारधी समाजासाठी व भिल्ल समाजासाठी गायरान जमीन ही 7/12वरती नोंद करून तात्काळ नावावर करण्यात यावी. ही जर तात्काळ नावावर न केल्यास आम्ही इथून उठणार नाही, हा सुद्धा आम्ही या तुमच्या माध्यमातून एक इशारा देतो. बेलोंडी येथील ग्रामसेवक हे ऑफिसमध्ये दारू पिऊन येतात. दारू पिऊन आल्यावर आदिवासी लोकांना दमदाटी करतात. या त्यांची तात्काळ निलंबन व्हावं यासाठी ही एक मागणी आहे. आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्याकडे जो पारधी विकास आराखडा निधी आहे तो आदिवासी मुलामुलांकरता दूध डेअरी प्लॅन करता 50 लाख रुपयाची आम्ही एक मागणी केलेली आहे. झोपून रात्रभर उद्या सकाळी झोपणार आणि परदेशीपर्यंत झोपून राहणार आणि जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे.
आदिवासी पारधी समाजावर महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्या तालुक्यात गावागावामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जे आदिवासी बांधव आहेत ते अनेक वर्षापासून गायरान जमीन, फॉरेस्ट जमीन करून कसून खात आहेत, पण ते त्यातील गावातील गावगुंड व यांच्या साहाय्याने एकमेकांच्या आदिवासी बांधवांचे भांडण लावून एकमेकांचं प्राणघातक असा प्रकार चालू झालेला आहे. हे महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत आम्ही किती संघर्ष करावा आणि कुठपर्यंत आंदोलन आणि मोर्चा करावा, आम्हाला माणुसकी नावाची म्हणजे काय ख्याती आहे का नाही? आम्ही पण एक आदिवासी पारधी बांधव एक तुमच्यासारखेच माणसं आहोत आणि तुम्ही आमची दखल जर नाही घेतली तर मग आम्हाला वाली कोण आहे? तुम्हीच सरकार आमचे मायबाप आहात आणि तुम्ही जर दखल घेत नसेल तर आमच्या समाजाने कसं जगायचं आणि कसं काय करायचं साहेब, हा प्रश्न आता आमच्या पारधी समाजाला उपलब्ध झालेला आहे. त्याच्यासाठी लवकरात लवकर आदिवासी प्रकल्पाकडे समाजासाठी आदिवासी योजना तरुण युवकांना राबवल्या पाहिजे, त्यांना रोजगार कसा भेटेल ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्या नगर जिल्ह्याला राजूर हा प्रकल्प लांब असल्यामुळे आमच्या जिल्ह्यातील आदिवासी बांधव तितक्यापर्यंत अकोले राजूरपर्यंत पोहोचत नसल्यामुळं आमची एक मागणी आहे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांना की जिल्ह्यामध्ये आदिवासी विभाग प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्या तालुक्यामध्ये प्रकल्प आदिवासी हे नेमले पाहिजे. त्यातून कसं होईल, जसं आपली पंचायत समिती प्रत्येक तालुक्यामध्ये आहे त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्यामध्ये आदिवासी पारधी समाज व इतर धनगर समाज असेल, महादेव कोळी असेल, भिल्ला असेल, ठाकर असेल, असं वसलेलं आहे. त्यामुळे त्या लोकांना तितक्या लांब जाता येत नसल्यामुळे त्यांना त्या प्रकल्पाची तालुक्याला फार गरज आहे. हे पण सरकारने मनावर धरून एवढं केलं पाहिजे, तेव्हाच ह्या पारधी समाजाला कुठेतरी योजनांचा लाभ मिळेल आणि गुन्हेगार मुक्त होईल.
बसलेला आहे आणि आमच्या इथं लय समस्या आहे गरिबांच्या, आदिवासी समाजाच्या. घर कुणाच्या घरकुलं नाही, कुणाला जागा नाही भेटलेले. आणि इथं अजित भाऊ यांनी आपलं हे केलेलं आहे, काय आपल्या संस्कृत मुलांसाठी शाळेचं काय केलेलं आहे कामं, ते पूर्ण झालं पाहिजे आणि मुलांसाठी शाळा आमच्या आदिवासी समाजाची झाली पाहिजे आणि त्यांना काय त्यांचे काही कामाचे हे आहे ना ते भेटलं पाहिजे आणि गरिबांचे असे जे काम आहे ना ते अडथळे नाही पाहिजे. आम्ही अधिकाऱ्यांना सांगतो की आमची गरिबांची आणि आदिवासी समाजांची एवढी कामे पूर्ण करावी.
म्हणजे साईनगर बोरगाव रोड इथं अहमदनगर अहमद शहर नगरमध्ये कितीतरी लोक असे बेवारस म्हणून राहतात, म्हणजे जमीन नाही ना राहायला जागा नाही ना घरकुल नाही, फक्त म्हणायला पारधी आहे आणि चोर आहे एवढंच फक्त बोलतात. मग ह्या सरकारने जर लोकांना गैरगरिबाला जर चांगलं जर अन्यायातून काढलं बाहेर तर सरकारला मान द्यावा लागेल आणि पारधी समाज पण सुधारणार काहीतरी. पण तुम्ही नुसता मानताना पत्रकार येतात, फोटो घेतात, काही चोरी झाली की पारधीलाच पकडतात, एवढंच फक्त माहिती आहे सरकारला. पण त्या सरकारला काही ठायबशी आहे त्या जागाचं त्याचं निर्माण करा ना काहीतरी, की गुंठाभर जागा आहे का नाही, कोणाचा कसं असलं तर नुसतं तिथं जाऊन राहतात. हा तो कब्जा झाला, लगेच तिथं येणार 10-5 लोक ते उठवणार मारणार. पण तसं काय नाही, फक्त जागाच नावावर नाही म्हणलं तर पारधी जाणार कुठं? मी इथं मला झाले आज 40 वर्षे नगर जिल्ह्यात, तरी मला इथं काही गुंठाभर जागा नाही आहे. मी खूप अंदाज भोसले राहणार भोसले आकडा, माझे दोन शब्द याच्यातच मान्य करतो आणि आमची काहीतरी सुविधा करा.